बंजारा समाजाला स्वतंत्र अनुसूचित जमातीचे आरक्षण द्यावे, बंजारा आरक्षण कृती समितीची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. महाराष्ट्रातील बंजारा जमातीला हैदराबाद गॅझेट व CP and Berar प्रोव्हिन्समध्ये उल्लेख केल्याप्रमाणे स्वतंत्र अनुसूचित जमातीचे आरक्षण लागू करावे, अशी मागणी बंजारा आरक्षण कृती समितीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. मोर्चा हा PN कॉलेजपासून ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, सुभाष चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, वसंतराव नाईक चौक, महात्मा फुले चौक ते नाईक बंगल्यासमोर आसेगावकर पेट्रोल पंपाजवळ सांगता करण्यात आली. मोर्चाला हजारोंच्या संख्येने बंजारा समाज बांधवांनी उपस्थिती दर्शवली. समितीच्या निवेदनात म्हटले आहे की आंध्र प्रदेश व तेलंगणा या राज्यांमध्ये बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळते. भाषावार प्रांतरचनेनंतर आंध्र प्रदेशातून महाराष्ट्रात आलेल्या नांदेड, परभणी, छत्रपती संभाजीनगर, उस्मानाबाद, बीड, जालना, लातूर व हिंगोली या जिल्ह्यातील बंजारा जमातीस पूर्वी अनुसूचित जमातीचे आरक्षण लाभत होते. तसेच CP and Berar प्रोव्हिन्समधील जिल्ह्यांमध्येही बंजारा जमातीला आदिवासीचे आरक्षण मिळत होते. समितीने पुढे नमूद केले आहे की विविध आयोगांनी बंजारा समाज हा संवैधानिक आरक्षणास पात्र असल्याचे स्पष्टपणे शिफारस केलेली असतानाही आजपर्यंत या समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळालेले नाही. त्यामुळे समाजामध्ये तीव्र असंतोष पसरला आहे. त्यामुळे आदिवासींच्या विद्यमान आरक्षणाला बाधा न आणता बंजारा समाजाला स्वतंत्र अनुसूचित जमातीचे आरक्षण लागू करावे, अन्यथा तीव्र आंदोलनाचा मार्ग अवलंबण्याचा इशारा समितीने दिला आहे. या निवेदनावर प्राध्यापक संजय चव्हाण यांच्यासह समिती सदस्यांनी स्वाक्षऱ्या केल्या आहेत. KAYDA LIVE बातमीसाठी पुसद तालुका प्रतिनिधी आमीन सय्यद, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.